पहिल्यांदाच मंत्रिमंडळात न घेतल्याची भुजबळांना आजही खंत. माझाच्या मुलाखतीत छगन भुजबळांचं वक्तव्य. फडणवीस तटकरे पटेलांकडून हिरवा कंदील तरीही संधी हुकली, भुजबळांचा दावा. मी आणि ajit pawar काही काळ बोलत नव्हतो, मंत्री छगन भुजबळांचं माझाच्या मुलाखतीत वक्तव्य. मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यास मंत्रिपदाचा राजीनामा देण्यासही तयार, भुजबळांचं महत्त्वाचं वक्तव्य. खरी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचीच, माझ्याच्या मुलाखतीत मंत्री भुजबळांचं वक्तव्य. वारंवार पक्ष सोडण्याची इच्छा झाली, मंत्री छगन भुजबळांचा माझाच्या मुलाखतीत गौप्यस्फोट. शरद पवारांनी पक्षाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यावर सुप्रिया सुळेंना अध्यक्ष करा आणि तुम्ही शिंदे सरकारमध्ये जा असं ठरलं होतं, भुजबळांचं वक्तव्य. मराठी माणसासाठी सर्व काही बाजूला ठेवून एकत्र यावं लागेल ही उद्धव ठाकरेंची भूमिका. खासदार संजय राऊतांचं मनसे शिवसेना युती संदर्भात मोठं वक्तव्य. उद्धव ठाकरेंची मनसे आणि दिलसे भूमिका असल्याचंही वक्तव्य. एकत्र यायच्या गोष्टी दिलसेच करायच्या असतात, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यावर सुप्रिया सुळेंची मिश्किल प्रतिक्रिया. राज ठाकरे युतीबाबत अद्याप काहीही बोललेले नाहीत, मनसे नेते यशवंत किल्लेदार यांची प्रतिक्रिया. तर युतीबाबत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघं भाऊच निर्णय घेतील असंही वक्तव्य. राजकीय निवृत्तीबाबतचं वक्तव्य गमतीने केलं सांगत दीपक केसरकरांचा युटर्न. पुढील काळात आमदारकी नव्हे तर राज्यसभा विधान परिषद लढवण्याची आपल्या ताकद असल्याचं सांगत राजकारणात कायम राहण्याचे दिले संकेत. राजकीय हेतू असलेल्यांना ठाकरे कुटुंब एकत्र आल्याचं पटणार नाही, पण आम्हाला ठाकरे कुटुंबीय एकत्र आल्यास नक्कीच आनंद होईल, खासदार निलेश लंके यांची प्रतिक्रिया. महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा ज्या पद्धतीने सामाजिक संस्थांना आयोगाच्या कामांशी जोडायच्या तीच पद्धत सध्याच्या अध्यक्षांनी अवलंबवावी, नीलम गोऱ्हेंचा रुपाली चाकणकरांना सल्ला. रोहिणी खडसेंकडून रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी. महिला प्रदेशाध्यक्षपद सांभाळताना महिला आयोगाच्या कामाकडे लक्ष द्यायला वेळ नसल्यानं चाकणकरांचा राजीनामा घ्या, पत्राद्वारे रोहिणी खडसेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मयुरी जगतापच्या तक्रारीची राज्य महिला आयोगाने वेळीच दखल घेतली असती तर आज वैष्णवी देखील जिवंत असती, अंजली दमानिया यांनी राज्य महिला आयोगाला सुनावलं. मयुरी जगतापच्या कुटुंबाने राज्य महिला आयोगाला लिहिलेलं पत्र समोर हगवणे कुटुंबाकडून अत्याचार होत असून संरक्षण देण्याची केली होती मागणी. 6 नोव्हेंबर 2024ला महिला आयोगाला लिहिलं होतं पत्र. वैष्णवी हगवणे प्रकरणी निलेश चव्हाणवर धमकी प्रकरणी गुन्हा दाखल, मात्र अद्याप अटक नाही. कसपटे कुटुंबियांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी निलेश चव्हाणवर आणखी एक गुन्हा दाखल. वारजेनंतर आता बावधन पोलिसांकडून गुन्हा दाखल. निलेशचे वडील आणि भावालाही पोलिसांकडून चौकशीसाठी समन्स. वैष्णवी हगवणे प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या निलेश चव्हाणला शोधण्यासाठी रात्री पोलीस घरी पोहोचले, मात्र तो हाती लागला नसून लॅपटॉप जप्त करण्यात आल्याची माहिती.
पिंपरी पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे निलेश चव्हाण फरार, कसपटे कुटुंबियांचा आरोप. फाटकच्या फार्म हाऊसवर हगवणे असल्याची माहिती आम्ही दिलेली होती, कसपटे यांची माहिती. वैष्णवी हगवणे प्रकरणी निलेश चव्हाणवर धमकी प्रकरणी गुन्हा दाखल, मात्र अद्याप अटक नाही. कसपटे कुटुंबियांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. दमाने यांचा पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांवर पुन्हा गंभीर आरोप. कारागृहातील खरेदीत सुपेकरांकडून 500 कोटींचा घोटाळा, दमाने यांचा दावा. पत्रकार परिषदेत ऐकवली सुपेकरांची ऑडिओ क्लिप. करुणा मुंडेंनी घेतली कसपटे कुटुंबियांची भेट. यावेळी वैष्णवी हगवणेचा हुंडाबळी नसून खून असल्याचं केलं मत व्यक्त. वैष्णवीच्या पतीला फाशी देण्याची करुणा मुंडे यांची मागणी. घरगुती हिंसाचाराने पीडित महिलांनी घेतली करुणा मुंडेंची भेट. महिला आयोगाकडे तक्रारी नेऊनही दखल घेतली जात नसल्याचा पीडित महिलांचा आरोप. यानंतर चाकणकरांच्या राजीनाम्याची करुणा मुंडे यांच्याकडून मागणी. नाशिकच्या येवल्यात विवाहित महिलेची आत्महत्या. गंगापूर पोलीस ठाण्यात सासू नणंद पती विरोधात गुन्हा दाखल. विवाहितेला सासरच्यांकडून त्रास देण्यात येत होता, नातेवाईकांचा आरोप. नाशकात भक्ती गुजराती या विवाहितेची आत्महत्या. गंगापूर पोलीस ठाण्यात सासू सासरे नणंद पती विरोधात गुन्हा दाखल. आमच्या मुलीला न्याय द्या. येवल्यामध्ये भक्ती गुजरातीच्या अंत्ययात्रेत झळकले फलक. आदिवासी विकास विभागाचा 335 कोटींचा निधी लाडक्या बहिणीसाठी वळवला. शासन निर्णय जाहीर. निर्णयाचा फटका विभागाच्या योजनांवर. याआधी सामाजिक न्याय विभागाचा निधीही वळवण्यात आलेला. लोकांना खोटे आरोप करायची सवय झाली आहे. राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांची निधी वळवण्याच्या प्रकारावर प्रतिक्रिया. भविष्यात आम्ही 1500 वरून निधी देखील वाढवणार, पटेल यांचं आश्वासन. आदिवासी विभागातील योजनांकरता निधी कमी पडू देणार नाही, कोणतीही योजना बंद पडणार नाही. आदिवासी मंत्री अशोक उईकेंची लाडकी बहीण योजनेसाठी निधी वळवला यावर प्रतिक्रिया. संभाजी भिडेंनी केलेल्या वक्तव्यावरून शिवराज्याभिषेक सोहळा समिती आक्रमक. भिडे गुरुजींनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केल्यास त्यांना बांगड्यांचा आहेर पाठवणार, गंगाधर काळकुंडेंचा संभाजी भिडेंना इशारा. सलमानच्या घरात घुसखोरी करणाऱ्या महिलेकडून अंधेरी आरटीओमध्ये 2 महिला अधिकाऱ्यांना शिवीगाळ करत मारहाण. गाडीच्या विक्रीवरून झालेल्या वादातनं मारहाण. 28 एप्रिलची घटना. मुंबईमध्ये एका कंपनीचा ऑनलाईन डेटा चोरून तब्बल 4,12,000 रुपयांची मागितली ऑनलाईन खंडणी. सायबर पोलिसात कंपनीकडून तक्रार दाखल. पुण्यातल्या खराडी परिसरात सुरू असलेल्या बनावट कॉल सेंटरवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचा छापा. 150 ते 200 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह कारवाई. 100 ते 150 लोक ताब्यात. सर्व आरोपी गुजरातचे असल्याचीही माहिती. प्राईड आयकॉन नावाच्या इमारतीत चालवलं जात होतं बनावट कॉल सेंटर. अमेरिकेमधल्या लोकांची डिजिटल अटक नावाखाली केली जात होती फसवणूक. कॉल सेंटरमध्ये काम करणारे अनेक तरुण तरुणी ताब्यात. पुण्यातल्या बोगस कॉल सेंटर प्रकरणी आतापर्यंत 5 आरोपींना अटक. पोलिसांकडून कॉल सेंटरमधला मुद्देमाल जप्त.
मुंबई नाशिक महामार्गावर पुन्हा वाहतूक कोंडीचा फटका. खारेगाव खाडी ब्रिजवर खड्डे बुजवण्याचं काम सुरू. वाहनांच्या 5 किलोमीटरपर्यंत रांगा. मुंबईमध्ये एका कंपनीचा ऑनलाईन डेटा चोरून तब्बल 4,12,000 रुपयांची मागितली ऑनलाईन खंडणी. सायबर पोलिसात कंपनीकडनं तक्रार दाखल. अमरावतीत कुख्यात तस्कराच्या घरावर छापा. 25,000चा गांजा, तलवार, 5 चायना चाकू जप्त. एकाला अटक, एक फरार. नवी मुंबईत फेरीबोटीत लहान मुलीच्या अंगावर काचेचा दरवाजा पडल्यानं मुलगी गंभीर जखमी. बोट व्यवस्थापकावर गुन्हा दाखल. मुलीवर रुग्णालयात उपचार सुरू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर 7 ते 8 गाड्यांचा भीषण अपघात. खालापूर टोलनाका आणि लोणावळा घाटाच्या मध्ये घटना घडल्याची माहिती. अपघातात 2 जणांचा मृत्यू, 4 जखमी. डोंबिवलीमध्ये सावित्रीबाई फुले नाट्यगृहातला पीओपी पडला. दुरुस्तीचं काम होईपर्यंत नाटकांचे शो रद्द. अमरावतीच्या धनराज लेन परिसरातील राधाकृष्ण मंदिरात आंब्यांची आरास. मंदिराला 125 वर्ष पूर्ण होत असल्यानं पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. रत्नागिरीच्या गुहागरमधील गोपाळगडावरील अनधिकृत बांधकामावर हातोडा. पुरातत्व विभागाने पोलीस आणि महसूल विभागाच्या उपस्थितीत केली कारवाई.